नमस्कार. पंकज देविकाचं वागणं बघून निरूपाने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. निरूपा स्वतःलाच दोष देत असते. ती म्हणत असते, आजपर्यंत ज्या मुलांवरती विश्वास ठेवला त्या मुलानेच माझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला. जर का मीराने हे सत्य सर्वांसमोर आणलं नसतं तर कदाचित अजूनसुद्धा मी या पंकजवरती विश्वास ठेवून असते आणि उद्या जर का जाऊन हे घर लिलावात विकलं गेलं असतं आणि जर का पंकजने खरोखर आम्हाला वृद्धाश्रमात पाठवलं असतं तर आमची काय अवस्था झाली असती. तेवढ्यात मात्र सुधाकरराव निरूपाजवळ येतात आणि निरूपाचा हात हातात घेत म्हणतात, निरूपा, हेच तुला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. अगं सत्यजित जवळ ना लहानपणी चूक झाली असेल, पण सत्यजितला त्याच्या आईवडिलांची काळजी आहे. तो कधीच त्याच्या आईवडिलांना दूर लोटू शकत नाही. अगं त्याच्या डोळ्यात तुझ्याबद्दल प्रेम दिसतं. त्याला असं वाटत असतं की आपली आई आपल्याला जवळ कधी घेईल. पण प्लीज तू असा विचार नको ना करूस. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, अहो राहू देत, माझं सगळं काही चुकलंय, मला कळलंय. मलाच कळत नाही माझं कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, कुणाचीही साथ द्यायची गरज नाही. आता मात्र काही झालं तरीसुद्धा मी स्वतःला सावरू शकत नाही. मला आता कंटाळा आलाय, काय करावं तेच मला कळत नाही. मी सगळं काही गमावून बसली आहे, पण मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचारच केला पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला सगळं समजतंय, मला सगळं कळतंय, कोण आपलं कोण परकं मला कळायला लागलंय. तेवढ्यात मीरा निरूपासाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तर इकडे देविका पंकजला म्हणत असते, पंकज आता आपण काय करायचं? पंकज मला तर कळतच नाही काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे पंकज, आपण खूप मोठी चूक केली. ती मीरा तर आपल्यापेक्षा खूपच हुशार निघाली, आपण तर तिला खूपच हलक्यात घेतलं. त्यावेळेला मोठ्यानी पंकज बोलतो, देविका हे सर्व तुझ्यामुळे झालं. देविका, आपण जर का मम्मा आणि बाबांना आपल्यासोबत ठेवलं असतं तर काय झालं असतं? पण देविका तुला मात्र तुझं तेच खरं करायचं होतं. बघितलं शेवटी काहीच राहिलं नाही हाताशी. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे झालं पंकज, आता तू मला दोष देणार आहेस का? काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, मी तुला माफ करू शकत नाही.
तेव्हा मात्र पंकज खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला इकडे निरूपा बाहेर आलेली असते. त्यावेळेला निरूपाचा चेहरा पडलेला बघून सत्यजित सुधाकर रावांना बोलतो, काय रे बाप, अरे हिचा का चेहरा पडलाय? कारण निरूपाचा कधी तर चेहरा पडत नाही ना, पण आज मात्र सापच सापच पडल्यासारखा दिसतोय, काही झालंय का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जरा शांत राहा. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, बरं झालं पण हिचा चेहरा पडलाय ते, त्यामुळे कशी घरात शांतता आहे आणि त्यामुळे घरात कोणी उलटं नाही बोलणार. पण हिची बबडी आणि बबड्या कुठं आहे? म्हणजे त्यांच्या मम्माचा चेहरा पडला असताना बबड्या आणि बबडी कुठे गेले? तेव्हा लगेच मीरा बोलते, बबड्या आणि बबडीला निरूपा बाईसाहेबांनी घराबाहेर काढलं. तेव्हा लगेच सत्यजितला खूपच मोठा शॉक बसतो आणि तो मोठ्याने बोलतो, काय तुम्ही काय बोलताय? कळतंय का धूमकेतू तू काय बोलतेस ते? चक्क निरूपाने ते तिच्या बबड्याला घराबाहेर काढलं. तेव्हा मात्र मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ सत्यजितला दाखवते. त्यावेळेला सत्यजित मीराला बोलतो, कमाल आहे. नाही नाही, हिला सांग अजून कौतुक करायला, त्याचे डोक्यावर बसवायला. खरं सांगायचं तर हिचीच सगळी कर्म आहेत आणि म्हणूनच ही अशी भोगतीये. मला खरं तर काहीच वाटत नाही. खरं सांगू का, हिच्या बाबतीत जे काही घडतंय ना ते योग्यच आहे. आजपर्यंत हिला मला टोमणे मारल्याशिवाय काय दिसत होतं, पण आज मात्र हिच्याच लेकाने तिचा विश्वासघात केला, तिला तोंड कशी पाडलं, त्यामुळे ही चांगलीच आपटली आहे, मला कळतंय. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणताय, आणि तसंही आता विषय सोडून द्या, उगाच विषय ताणू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, अच्छा विषय ताणायचा नाही तर एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी आता गप्प बसणार नाही. त्यावेळेला निरूपा सत्यजित जवळ जाते आणि सत्यजितच्या डोक्यावरून हात फिरवते आणि सत्यजितला म्हणते, मला माफ कर, आजपर्यंत तुला घालून पाडून बोलले, तुझा अपमान केला, पण आजपासून मात्र मी तुला कधीच कधीच काही बोलणार नाही. खरं तर ज्याच्यावरती प्रेम केलं, माया केली, ज्याच्यावरती एवढा विश्वास ठेवला, त्या बबड्याने माझा विश्वासघात केला. त्यावेळेला लगेच सत्यजित खूपच ओशाळल्यासारखा झालेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, निरूपा शांत हो, तुला घाबरायची गरज नाही. तुझा बबड्या जरी तुझ्या बाबतीत काही विचार करत असला ना तरीसुद्धा मी तुला रस्त्यावर येऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, तू जरी मानत नसलीस तरीसुद्धा मी तुझाच मुलगा आहे आणि त्यासाठी मी तुला सांगतो, मी कायम तुझ्या सोबतच असणार आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र सत्यजित असं बोलतात निरूपाला खूपच बरं वाटतं आणि निरूपा सत्यजितला मिठी मारते. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, सत्यजित आजपर्यंत मी तुझा विश्वासघात केला, प्रत्येक वेळेला तुला आणि पंकजला तुझ्यात आणि पंकजच्यात बरोबरी करत आली. पण खरं सांगू का सत्यजित, तूच उजवा आहेस. मला कळूनच चुकलंय सत्यजित, तू कधीच कधीच मला त्रास देऊ शकत नाही. आणि खरं सांगू का सत्यजित, या गोष्टीचा मला आनंद आहे. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय की तू कसा आणि काय काय विचार करू शकतेस ती. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ नाही करणार, कारण तू मला प्रत्येक वेळेला तोंडघशी पाडलंयस, प्रत्येक वेळेला माझा अपमान करत आलेस. त्यावेळेला मीरा बोलते, अहो असं काय करताय, बाईसाहेब खूपच एकट्या पडल्यात, त्या आतून तुटल्यात, त्यांना तुमची गरज आहे आणि तुम्ही जर का असं त्यांच्यापासून लांब झालात तर कसं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने सत्यजित बोलतो, पुरे झालं, मला तर आता तुझ्याशी बोलायचीच गरज नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुझ्याशी बोलण्यात अर्थच राहिला नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित खूप मोठ्याने ओरडतो, आता यापुढे हा विषयच बंद करा आणि काहीही झालं तरीसुद्धा या विषयाच्या बाबतीत मला काहीही उत्तर नको. लवकरात लवकर हे सर्व बंद करा, जेणेकरून या सर्व गोष्टी नीट व्यवस्थित केल्या जातील आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच हादरलेला असतो आणि सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजितचं वागणं योग्य होतं का? कारण निरूपाने तर त्याला खूपच पिडलंय. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.